33 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा होणार आहे. राज्यातील 21 लाख शेतकऱ्यांना 1356 कोटी वाटप होणार आहेत. सगळ्या जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादरही झालेत. राज्यातील 33 जिल्ह्यांना सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा तडाखा बसला. अतिवृष्टी आणि महापुरामुळे एकाच महिन्यात तब्बल 52 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. बीड, सोलापूर, अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्याला पुराचा फटकाही बसला होता. तर आपण जाणून घेऊयात की जुलै महिन्यात किती किती नुकसान झालं होतं आणि त्याची भरपाई कशी मिळणार आहे. जिल्हा पाहिला आपण तर सातारा, त्यामध्ये शेतकरी 11,113 आणि मदत रुपये होणार आहेत 6.29 कोटी. कोल्हापुरात 5,860 शेतकऱ्यांना फटका बसला. 3 कोटी 18 लाखांची मदत जाहीर झाली आहे. धाराशिवमध्ये 8,06,513 शेतकऱ्यांना फटका बसला होता. आता 577.78 कोटी जाहीर झालेत. तर लातूरमध्ये देखील अशीच भरघोस मदत जाहीर झाली आहे. परभणीत 4,15,492 शेतकरी बाधित झाले, ज्यांना 202.38 कोटी रुपये मिळणार आहेत. तर नांदेडमध्ये 4,39,297 शेतकरी बाधित झाले असून 245.64 कोटींची मदत आहे. बीडमध्ये 83,267 शेतकऱ्यांना फटका बसला होता. 28.52 कोटी मदत म्हणून जाहीर झालेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.